श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी संदेश सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी संदेश सांगण्याचा उद्देश एवढाच की हरलेल्या मनाला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी स्वामी संदेश ऐकायचा असतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मनापासून प्रार्थना केली की उत्तरं मिळतातच. स्वामी सर्वांना तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्या गोष्टीवर विश्वास पाहिजे. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की तिथं हात जाणार होता तिथं बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी सुद्धा सद्गुरू भक्तीच असावी लागते. सद्गुरूवर आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असायला हवा. स्वामी नेहमी सर्वांना सांगत असतात, जर आपण एखाद्या समस्येचा खूप विचार केला तर आपल्याला फक्त कारणं मिळतात आणि समाधानाचा विचार केला तरच मार्ग सापडतात. ज्या गोष्टीचा उदय आहे त्या गोष्टीचा अंत निश्चित आहे. मग ती निराशा असो, दुःख असो, पराभव असो, फक्त आपण कर्माचं मार्गक्रमण सोडायचं नसतं. अहो, बुद्धी सगळ्याजवळच असते, पण आपण आपल्या बुद्धीने किती चालाखी करता, किती इमानदारी करता हे मात्र तुमच्या सर्वांच्या स संस्कारावर अवलंबून असते. म्हणून स्वामी नेहमी सांगत असतात की टीका करणारी व्यक्ती एखाद्या सज्जन माणसाला बदनाम करू शकते, पण स्वतः मात्र सज्जन बनू शकत नाही. तेव्हा जीवनाच्या तत्वावर आनंदी राहा, तत्वनिष्ठ राहा. सुख आणि दुःख हे आयुष्याचाच भाग आहे हे वास्तव स्वीकारलं की जीवन जगण्याचं ओझं वाटणार नाही. देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण देव ते देत नाही जे आपल्याला आवडत नाही. देव ते देतो जे आपल्यासाठी चांगलं आहे. जर तुम्ही एखादं स्वप्न पाहिलं असेल आणि जर ते पूर्ण होत नसेल तर तुम्ही तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्व बदलू नका. कारण झाडाची नेहमी पाने बदलतात, मुळं बदलत नाही. हातातले गेले तरी नशिबातले कुणीच घेऊ शकत नाही. फुकटचे पुरत नाही, कष्टाचे सरत नाही. जे टिकतं ते सहज मिळत नाही. त्यासाठी कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर बोलणं बंद करून काम सुरू करावं लागेल. तुम्ही तेव्हा तुमचं चालू केलेली शर्यत तुम्हालाच संपवायची आहे, कारण इथे लोक तुमच्या हरण्याची वाट बघत आहेत. एवढ्या संकटांना सामोरे गेला आहात तुम्ही, आता खूप जवळ आला आहात. तुम्ही एवढ्यासाठी हार मानणार का? नाही. लक्षात ठेवा, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. म्हणून स्वामी नेहमी सगळ्यांना सांगत असतात की बाळांनो, आपले विचार सगळ्यांना पटतीलच असं नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नये.
कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाहीत तरी विचार करायला लावतात, हे मात्र नक्की. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमचा मार्ग बदला. तुमच्या डोक्यामध्ये वाईट विचार येत असतील तर ते सोडून द्या आणि स्वामी नाम नेहमी सतत घेत चला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अहो, पावसाळ्यात तुम्ही कितीही जपून वावरा हो, शिंतोडे उडवणारी वाहने येतात व शिंतोडे उडवून निघून जातात. आयुष्य जगत जगत असताना जगताना देखील असंच असतं. तुम्ही कितीही सुस्पष्ट व प्रामाणिकपणे वागा, शिंतोडे उडवणारे लोक येतात व शिंतोडे उडवून निघून जातात. आपण फक्त त्या शिंतोड्यासाठी आपला प्रवास थांबवायचा नसतो. आपण फक्त त्या शिंतोड्यासाठी आपला प्रवास थांबायचा नसतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे लाय मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून सर्वांनी सांगायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.